नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी परत एकदा तुम्हाला सांगणार आहे सिल्क थ्रेडने पान कसं बनवायचं. सिल्क थ्रेडचा खूप जणींना प्रॉब्लेम्स आहेत, तर त्यामुळे मी माझ्या चॅनलवरती आता खूप सगळे व्हिडिओ सिल्क थ्रेडचे पोस्ट करते, तर तुम्ही नक्कीच बघू शकता. तर इथं बघू शकता मी सिल्कचा थ्रेड घेतला आहे, तो डबल करून त्याला गाठ मारून घेतली आहे. त्यानंतर तो इथं बघू शकता अंगठ्या अंगठा आणि मधल्या बोटाच्या मध्ये धरून आपला जो अंगठ्या शेजारचं बोट असतं त्याच्यावरतून असा गुंडाळून घेतला आहे. तर खालून पण दिसतंय तुम्हाला की मी कशा पद्धतीनं थ्रेड धरलेला आहे. आणि तुम्हाला जर हे थ्रेड धरायचं चेन स्टिच वगैरे येत नसतील त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. गाठ कशी मारायची, चेन स्टिच कशी घ्यायची, शुगर बीट्स कसे टाकायचे, हे सगळे व्हिडिओज आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर इथं बघू शकता मी सुरुवात केलेली आहे. जसं क्रॉसमध्ये करायची, हे पान बनवताना तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, सरळ कधीच सुरू करायचं नाही, एकदम क्रॉसमध्ये सुरू करायचे. इथं तुम्हाला दिसत असेल मी ती किती क्रॉसमध्ये आपलं जे शेप आहे तर तो सुरू केलेला आहे. त्यानंतर मी खाली काय करते, एक स्टिच घेते, परत त्याच्या जर एक छोटा घेते, वरती पण सेम तसंच करते. तर इथं जेवढं तुम्ही क्रॉस घ्याल ना तेवढी डिझाईन जी आहे तर ती फिनिशिंगमध्ये बनली जाते. तुम्ही जर सरळ घेतलं तर तुम्हाला वेळ खूप लागतो, ते पान भरत पण नाही म्हणजे पटकन, आणि सगळं फिनिशिंग पण आपली व्यवस्थित येत नाही. तर हे पान पटपट भरावं यासाठी क्रॉसमध्ये घ्या. आणि हे बघू शकता तुम्ही किती क्रॉसमध्ये घेतलं आहे मी, आणि एकदम चिटकून चिटकून हे घेतलेले आहेत, स्टिचेस घेतलेले आहेत. तर किती छान सुंदरपैकी असं भरलं गेलं आहे. आणि आता याच्या साईडनं मी जे आहे तर ती चेन स्टिच देऊन घेते. आपली जी नॉर्मल चेन स्टिच असतो आपण कुठं पण देतो ना, तर तशी चेन स्टिच देऊन घेते. आणि खूप सुंदर असं पान बनलं गेलं आहे. तुम्हाला जर याला काही प्रॉब्लेम्स आला, नाही कळालं पान कसं बनवायचं काय, तर मला नक्कीच कमेंट करा, मी नक्कीच सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.